तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच पाहिजे. तर मी तुमचा प्रांश आपला Vashikar चॅनल स्वागत करतो. तर मित्रांनो आपण आज आले ट्रॉम्बेला डोलीवा. तर आपला नीरज मित्र आहे, तर जर आता बाहेर गेले आपला निहल आहे. आप भाई आपण कधी डोली मांडल्या?
पाच डोली मांडल्या.
काय भेटेल आपल्याला आज?
उचल तर मांडलं.
हा भेटेल काय आपल्याला?
हा भेटल जे आपल्या दर्यान ते,
अरे जवळ ये, काय लांब झालं? हा
जे दर्यान ते आपले.
बाबाजी का
बघू आज काय भेटतंय. तर मित्रांनो आपण आता बोटीवर आले. आता आणशी जरा डायरेक्ट जाऊ. तर कधी डोली म्हणला आपण?
पाच.
पाच डोली म्हणले. बघा आपल्यासमोर नीरज आहे, दिसतंय ना आता लाईट त्याची आहे विरोजी लागेल.
घ्या लाईट, फुल लाईट, फुल लाईट आहे आपल्याला, टेन्शन नको घेऊ.
बघ काय भेटेल,
का जे भेटेल ते आपलं दादा, पहिला दिवस आहे.
पहिलाच दिवस आहे. बघू, चल बघूया. बरेच दिवसानंतर आपला ब्लॉग पण येत आहे, तर चला व्हिडिओमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आपण आता डोली उचलायची सुरुवात केली आहे. बघा उचलतान, हे बघा समोर दिसत आहे निहल उचलता डोले.
एक दोन
हे आपण कोणत्या बोटी होता नीरज?
जगदीश नानाचे
जगदीश नानाच्या बोटी आहे बघा. हे बघा डोल आले बघा वरती. नाईट फिशिंग दिसतंय तुम्हाला बघा. पहिलीच डोल उचलते बघा आपण आता. बघूया आता याच्यानं काय भेटतंय आपल्याला. तुम्हाला याचे दोन पाट आले तरी येतील म्हणा असं वाटतंय. डोली जाम मांडले ना आज. एक जगदीश नानाच्या बोटीवर दहा डोली समजा.
दहा डोले, दहा आपलं जगदीश नानाचे, आपल्या दोन्ही
हा दोन पाट आले तर येतील बघा. नेल उचलते बघा. बघा डोल आली बघा. बघा पहिली डोल तुम्हाला वरतावले दिसते बघा. रातचे तुम्हाला क्लिअरिटी बरोबर नसेल येत थोडंसं. हे बघा आता कोंडा आले नाना उचलेले बघा. बघूया आता काय भेटतंय पहिले याच्यात. बघा पहिले जी बघ कोलबी आले, कोलबी भारी आहे.
हे बघा आता नाना डोल सोडतोय बघा आता मावरा दिसेल बघा. यो आईले बघ हलवा, ही कुर्ली चालू आहे.
जेवायला पाहिजे.
यो हलवा आहे ना, हो हे बघ, हे बाई, यो हलवा दे, यो आहे हलवा आहे बघ.
हा बारीक हलवा
हे बघा हलवा दिसते बघा जिवंत जिवंत. अरे अरे पडला, आईला झालं पडला. बघा कोलबीची साईज बघा, दाखव कोलबी बघा कसली आहे, खतरनाक आहे ना कंची. हा हे बघा सोड बोलतान, हे बघ कसली आहे.
सोड जिताडा
हे बघा कोलबी या कावऱ्या वाकटी.
ये
हे बघा मनेर मनेर बघा पहिली डोल तुम्ही बघितली जगदीश नानाची आहे, मोठे उशिले.
ये घे नीरज.
हे बघा अरे तो हलवा दाखव.
पलटी काढ नियाल, पलटी काढ, पलटी काढ, ही काढ, तो भी मस्त.
हा हे बघा जिवंत हलवा दिसतंय बघा, फर्स्ट टाइम तुम्हाला दिसतंय बघा. हे बघा
वावर तुझी जवळ त्याला पाठवलं.
तर आता तुम्हाला दाखवतोय बघा मावरा बघा, हे बघा
उसको पता है मैं नहीं करेगा,
या बघा कावर आहे बघा, कडक मावरा दिसतोय.
उसको पता है मैं नहीं करेगा, मैं पहली गाड़ी
एक सारखा दाखव, हलवा दाखव, हलवा हलवा. ही बघ, ही कोलबी दाखव, ही बघ, ही बघ हलवा बघा, ही बघ कोलबी बघ, कोलबीची साईज बघा खतरनाक.
बघ कोलबी बघ बघ बघ. फारुख बघ हलवा.
आय यो हलवा दाखव, हे बघ जिवंत आहे बघा.
हे नको फारुख, नको कला उडव तिला उडव.
नानांची आहे मस्ती चालली बघा.
काय येतो विषय गंभीर आहे.
हे बघा आता दुसरी डोल आता उचलायला सुरुवात केली बघा. पहिल्या डोलीचा मावरा बघा.
बरोबर फारुख
हे बघा मांदेली या कावऱ्या, कोलबीची साईज बघा, एक एक कोलबीची बेकार साईज आहे, कसंगले आहे बघा. कुठे वाहत नाही कंची कोलबी बोलतो ना, जितारा कोलबी बघा.
जिताडा
दुसऱ्या डोलीचा फोन आले बघा आता. ही बघ माकली आले पहिलाच ना,
चिंबोरी चिंबोरी चिंबोरी
नरम आहे बघा चिंबोरी नरम आहे. एक माकली आले, कडक माकली आले. एक वाकटी पण आहे बघा, जिवंतच वाकटी आहे, नरम आहे नरम आहे.
माकली बघ किती खतरनाक आहे. उभं दांड्या बघच नाही हो. बघा बघा कॅमेरा काय करतोय.
पाला नाही पाला जेवाला हा जेवाला नाही पाला.
पालाय
काय काय पाणी बघ किती मारते
अरे ये आहे माकली आहे ही.
हा
दे माकली बघूया.
शिंगाली उरव शिंगाली उरव पहिला ती
दे चिमुरी चावल, दे चिमुरी चावल. ही बघ बीजेक माकली.
पुढे बघ, पुढे बघ.
ही बघा बीजेक करपाल काय.
कर पलकर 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 पल
ही बघा बीजेक माकली बघा.
त्याला बोडी
बघा
हे रियाल पुढे चाल, रियाल आला बघ सर.
करपाल बघा, करपाल माकली.
चला आपण दोघे तर फरोदाला निवडू मारू.
ए ए हिला काय टाकू, हिला काय टाकू.
ए रियाल जा रे.
ती माकली चाल बघ. त्यांना दोन माकल्या त्या. हे बघा बघा करपल बघा माकली आहे बघा.
एक कोणाला पाहिजे गरम कडक चिबर कोणाला पाहिजे मस्त नरम जायचं नरम आहे.
बघू ना बघा नरम आहे बघा,
न्या जेवायला नाही काय जेवायला कोणाला पाहिजे का न्या जेवायला कोणाला पाहिजे न्या.
नरम चिंबोरी बघा. कसं नाही बघा तो दांड्या. हे बघ माकल्या विकल्या आईला. ही बघा ही एक माकली आहे काय
हे घे नीरज पाहिजे त्याच्या पण डोकं दुखायला लागलं.
माकली बाय.
ते राईट आहे.
ही बघा आता इलीच्या डोली वेळताना बघा. आता ही तिसरी डोल आहे बघा इलीच्या. डोल काय बघा या काय मांदेली बघा. चांगलं एक मांदेली याच्यान बघा. ही डोली बघा बघा कडक मांदेली बघा. झटक झटक अरे ना हे बघा आईली आईली आईली. अरे चिंबोऱ्यांची मेन भेटेल यांचा चेंड बघा.
बोल.
हा आता अजून एक डोल घेतले बघा. खतरनाक मावरा सगळं एक एक चालू आहे.
हा पावलं बघ.
इब इब पुरलेली बघा ना. हे अंड्याची आहे, दाखव ना, दाखव.
नाही पावडर फेंगाच्या
नाही दा- दाखवा ना. यो हलवा बघू.
हलवा
हा दाखव. हे बघा, हे हलवा बघा कसं नाही, जिवंतच दिसते बघा हलवा. खतरनाक दिसता हलवा, दिसता.
काय पारू पारू जाम काम करत आहे.
हे बघा दिसता हलवा. आया बघशील त्या दिसता हलवा. हे बघा हलवा, हे बघा हलवा, हे बघा आया हलवा. बघा
शकते.
हे बघा अजून एक डोल घेतली बघा.
होता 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 होता. ए बाबा हे नको नको.
नाही नाही
हा अरे सोन्याचं आहे डोल वडील आहे बघ काय पंप चालू आहे डोल वडील आहे.
आहे पंप चालू आहे.
हे नीरज नीरज येतात आम्हाला होडीवर पाठवले मला.
तर पाला बिला काहीच नाही बघ. काठी आहे ती.
हो माझी चिंबोरी बघ.
नाही रे बघा ते दाखवतात.
चल.
आता नियल भाईची बोटी आल्या हो. आता आणशी डोल उचलायचे बघा. हे बघा नियल भाईची बोटी पहिलीच डोल भेटतं बघा आपण.
मग मग तरच नको.
हे तुला हात लावून नीरज तुला मागाने हात लावून
हे बघा आता कोंडा आले जवळ.
चल टाक हे चालू कर फाडून नाही तर चालू कर तू मी सोडतो सर. हे चालू कर.
इधर आ, इधर आ.
वाटेल आपल्याला माहिती आहे आम्हाला. पुन्हा लेट येईल.
हे बघा हे बघा मारा बघा पहिले डोल बघा.
ए पकड फाडू. अंडा तिथं
बघू रे कोलबी आहे कोणती.
जा जा बा हाताला लागल.
दरीनी कोलबी झाले पण दरीनी
नीरज नीरज चल ये गडबड गडबड कागद तरी उडा कोणतरी उडा माणसं
खाली
हे बघा आता दुसरी डोल भेटतात. पहिल्या डोलचा मावरा आहे आहे दुसरी डोल बघा.
पाला नाही कसं पण पाला रातच्या आंबट केलं पण आंबट शंभर टक्के.
टावून टावून बरं कोणता पडला कोणता मोठं बघ.
हो हो डार्लिंग काय कोणत्या काय मला कोयत्या कोत्या काढ.
मेरे को हैंडल मारने दे. इधर आ, आगे हो.
मी गंमत करतो बघतो.
हे बघा
तोबा तोबा तोबा.
आवरे आवरे
हे आहे दमन देतात.
चल खाली ये खाली.
पटपट पटपट साईड.
पहिलीच माकली आले बघा नियल बायची डोलीन, बारकी आहे पण हाय. हे बघा
चल सोड. कमी आणि बाद इथं.
हे बघा
तुम्हाला बरं नीरज, तुम्हाला मार बरं माझ्यापेक्षा.
हम्म ए मावरा बरं.
कोलबी आहे ना सगळी.
तुम्हाला
हा जितारा पडले.
ये
कोलबी जितारा
हे बघा
ये छोड़, ये छोड़, बाप ने इधर से बांधा है.
हे बघा बेरू कायले तो बेरू गेला बघ, पाण्यात पडला होता.
नियाली जेवायला काय ना आपल्याला भुजांनी
जाऊ दे, काय नाही.
बेरूप नाही गोदीर
आम्ही बेरू बोलतो जाना.
चुंबरा खातो ते ते चुंबरा खातो.
हम्म
बघा खोंडा आयला बघा,
हे मावरं बघ मावरं. होय
नियल नियल वत मी कागद उडवतो हँडल मार नंतर मार हँडल मार.
याच्यात मस्त आहे ना.
नीरज उठ, अरे उठ, ऐक ये टाइम नाही आहे पागल.
तो फुगलाय. कसली डोल आहे, कसली डोल आहे, ही कसली आहे? ही तिसरी डोलीचा मावरा दिसतोय बघा तुम्हाला आता.
आता वटाला लावायला शीतल लावू मी.
याच्या बघा मावरा बघा,
ते बरोबर ना, लगेच लागतं ना पटापट.
बीजी एक डोल आली,
ए मस्त ठेव मावर ठेव मावर ठेव.
सिंगल आहे.
हे चालू कर.
तर मित्रांनो तुम्ही पहिला बघितलं आपण इल्ला डोली मांडलेल्या, आता वाटाला ते डोली मांडतात. मला वाटतं वाटाचा ब्लॉग तुम्हाला सेकंड पार्टमध्ये येईल. तो आता पहिले कधी डोली मांडलेला आपण या
पाच
पाच आज
पाच डोलीचा मावरा दिसतोय बघा.
आणि वडला दहा.
आज तीनच. आता
हे बघा अर्धा ड्रम जवळजवळ उचललाय.
आमची एकच खासियत आहे, आम्ही पाच लावून दहा डोल्या वडतो. हे कोणाला समजणार नाही कसं.
खतरनाक काम आहे. हे बघ वाकटी बघा,
वागती वागती ताजी बघा, अशी अशी दाखव, ताजी एकदम फुल.
हे बघ हे काय आहे, मनेरच आहे पत्तर आहे.
हम्म, ये बघ काय आहे
ते नीरज दादाचा मंगलसूत्र आहे.
शिंगाला.
तर मित्रांनो आमच्या ना तीन डोली मांडली ना तर वटाला इलीचा मावरा बघतोय बघा, इलीचा मावरा.